नमस्कार. भारताची फॉरेन पॉलिसी नक्की चालवतं तरी कोण? हा प्रश्न ऐकायला जितका सोपा वाटतो, त्याचं उत्तर तितकंच गुंतागुंतीचं आहे. चला, आज याची चिरफाड करूया. साधारणपणे काय वाटतं की हे सगळं फक्त तीन ऑफिस चालवतात: पंतप्रधान कार्यालय म्हणजे पीएमओ, परराष्ट्र मंत्रालय म्हणजे एमईए आणि राष्ट्रीय सुरक्षा परिषद एन एस सी. झालं. पण थांबा, गोष्ट खरंच इतकी सरळ आहे का, की पडद्यामागे अजूनही बरेच खेळाडू आहेत? चला तर मग या प्रश्नाच्या आत डोकावून पाहूया. एका कांद्यासारखे एक एक पापुद्रं सोलून बघूया, अगदी पॉवरच्या सेंटरपासून ते बाहेरून प्रभाव टाकणाऱ्या अदृश्य हातांपर्यंत. तर आपण आधी त्या तीन मुख्य ऑफिसेसच्या पलीकडे काय आहे ते बघू, मग सत्तेचं आतलं वर्तुळ, त्यानंतर सरकारी यंत्रणा, मग लोकशाहीचा अंकुश, बाहेरचे प्रभाव टाकणारे घटक आणि शेवटी या सगळ्याचं मिळून चित्र कसं दिसतं ते पाहूया.
तर जसं मी म्हटलं, ती तीन नावं P M O, M E A, N S C ही तर फक्त कथेची सुरुवात आहे. खरी सूत्र याच्या खूप खोलवर आहेत.
ठीक आहे, तर सुरुवात करूया एकदम आतल्या गोटातून, थेट पॉवर सेंटरमधून, जिथे परराष्ट्र धोरणाचे सगळ्यात मोठे निर्णय घेतले जातात. भारताचा इतिहास बघा ना, प्रत्येक मोठ्या फॉरेन पॉलिसीवर पंतप्रधानांची एक वैयक्तिक सही आहे असं म्हटलं तरी चालेल. म्हणजे नेहरू आणि त्यांचं अलिप्ततावादी धोरण, इंदिरा गांधी आणि रशियासोबतचा तो प्रसिद्ध मैत्री करार, किंवा अगदी आताचं घ्या, मोदींची नेबरहूड फर्स्ट पॉलिसी. हे सगळे मोठे निर्णय त्या त्या पंतप्रधानांच्या नावानेच ओळखले जातात. त्यामुळे हे तर स्पष्ट आहे की पंतप्रधान आणि त्यांचं कार्यालय म्हणजे पीएमओ हेच या सगळ्याच्या केंद्रस्थानी आहे.
पण थांबा, पंतप्रधान काही हे निर्णय एकटे घेत नाहीत. त्यांच्यासोबत एक सुपर पॉवरफुल टीम असते. तिचं नाव आहे सुरक्षा विषयक कॅबिनेट समिती किंवा सोप्या भाषेत सी सी एस. देशाच्या सुरक्षेबद्दल आणि फॉरेन पॉलिसीबद्दलचे सगळे मोठे निर्णय फायनल होतात ते इथेच.
आणि या टीममध्ये कोण असतं हे पाहणं खूप इंटरेस्टिंग आहे. अर्थात पंतप्रधान हे अध्यक्ष असतातच. त्यांच्यासोबत असतात संरक्षण मंत्री, गृहमंत्री, अर्थमंत्री आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री. म्हणजे बघा, देशाचे सर्वात महत्त्वाचे निर्णय फक्त हे पाच लोक मिळून घेतात. किती छोटी आणि पॉवरफुल बॉडी आहे ही.
ओके, तर टॉप लेव्हलवर निर्णय तर झाला, पण तो कागदावरच राहून चालणार नाही ना, तो प्रत्यक्षात कोण आणणार? तर आता आपण त्या सरकारी मशिनरीकडे वळूया, जे या धोरणांचं खरं इंजिन आहे.
या मशिनरीचा हार्ट आहे आपलं परराष्ट्र मंत्रालय म्हणजेच एमईए. पण इथे ना एक मोठा पेच आहे. एका बाजूला आहेत आपले I F S officer, म्हणजे इंडियन फॉरेन सर्व्हिसचे अधिकारी, प्रचंड हुशार, कोणत्याही विषयावर काम करणारे जनरलिस्ट. पण दुसरीकडे आजचं जग बदललंय. आता हवामान बदल, सायबर सिक्युरिटी, आंतरराष्ट्रीय व्यापार यासारख्या विषयांवर खास स्पेशालिस्ट लोकांची गरज आहे. मग या जनरलिस्ट आणि स्पेशालिस्टचा मेळ घालायचा कसा, हा एक मोठाच प्रश्न आहे.
शशी थरूर यांनी एकदा काय म्हटलं होतं की आपल्याकडे कर्मचारीच इतके कमी आहेत की भारत जागतिक स्तरावर आपल्या वजनापेक्षा कमी पंच मारतो. आणि कदाचित हीच टीका लक्षात घेऊन आता लॅटरल एंट्रीसारखे प्रयोग सुरू झालेत. म्हणजे काय, तर बाहेरच्या जगातले जे तज्ज्ञ आहेत त्यांना थेट सिस्टममध्ये संधी दिली जाते.
बरं, आता आपण सरकार बघितलं, ब्युरोक्रेसी बघितली, पण यांच्यावर कोणाचा कंट्रोल असतो की नाही? कोणीतरी अंकुश ठेवायला पाहिजे ना? आणि इथेच एंट्री होते आपल्या लोकशाहीच्या सगळ्यात मोठ्या पहारेकऱ्याची, आपली संसद.
अगदी जवाहरलाल नेहरूंनी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्येच म्हटलं होतं की मी पूर्णपणे सभागृहाच्या हातात आहे. आता बघा, फॉरेन पॉलिसीमध्ये संसदेचे थेट अधिकार तसे कमी आहेत, पण तिचं जे एक नैतिक आणि राजकीय वजन आहे ना, ते खूप मोठं आहे.
मग संसद आपला प्रभाव कसा टाकते? तीन मुख्य मार्ग आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे पैसा. परराष्ट्र मंत्रालयाचं बजेट संसदेत मंजूर होतं. पैसाच नाही दिला तर काम कसं होणार? दुसरा मार्ग आहे चर्चा आणि वादविवाद. सरकारला त्यांच्या निर्णयांबद्दल जाब विचारला जातो. आणि तिसरं, काही महत्त्वाचे आंतरराष्ट्रीय करार जर देशात लागू करायचे असतील तर त्यासाठी संसदेची परवानगी लागतेच लागते.
आणि हे फक्त बोलण्यापुरतं नाहीये, प्रत्यक्ष उदाहरणं आहेत. आठवतंय दोन हजार आठचा भारत अमेरिका अणुकरार? त्या एका मुद्द्यावरून सरकार जवळपास पडणार होतं. किंवा अणुदायित्व कायद्याच्या वेळी तर विरोधी पक्षांनी सरकारला इतकं धारेवर धरलं की महत्त्वाचे बदल करावेच लागले. आणि सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे दोन हजार पंधराचा बांगलादेशसोबतचा सीमा करार. त्यासाठी चक्क घटनादुरुस्ती करावी लागली. यावरून एक गोष्ट तर पक्की होते, देशाच्या जमिनीवर अंतिम अधिकार फक्त आणि फक्त संसदेचा आहे.
चला, आत्तापर्यंत आपण सरकारी चौकटीच होतो. आता याच्या बाहेर येऊया आणि त्या घटकांबद्दल बोलूया जे सरकारमध्ये नसूनही बाहेरून पॉलिसीवर प्रभाव टाकतात.
यामध्ये सगळ्यात पहिला नंबर लागतो तो मीडियाचा. मीडिया फक्त बातमी सांगत नाही, तर अजेंडा सेट करतो, म्हणजे कोणत्या विषयावर चर्चा झाली पाहिजे हे ठरवतो. एक उदाहरण देतो. दोन हजार नऊमध्ये शर्म अल शेखमध्ये भारत पाकिस्तानचे एक जॉईंट स्टेटमेंट आलं. मीडियाने त्यावर इतकी प्रचंड टीका केली, त्याला थेट देशाशी गद्दारी असं लेबल लावलं गेलं. आणि परिणाम काय झाला? पाकिस्तानसोबतची चर्चेची प्रक्रियाच ठप्प झाली. इतका मोठा इम्पॅक्ट असतो मीडियाचा.
यानंतर येतात दोन महत्त्वाचे खेळाडू, युनिव्हर्सिटीज आणि थिंक टँक्स. फरक काय आहे दोघांमध्ये? तर बघा, युनिव्हर्सिटीजमध्ये जे रिसर्च होतं ते मुख्यतः अकॅडमिक किंवा ज्ञानासाठी असतं, पण थिंक टँक्सचा उद्देशच असतो सरकारी धोरणांना माहिती पुरवणं, त्यांना दिशा देणं. खरं आहे की भारतात त्यांचा प्रभाव अजून अमेरिकेसारखा नाहीये, पण तो हळूहळू निश्चितच वाढतोय. आणि तिसरा आणि आता खूप महत्त्वाचा झालेला खेळाडू म्हणजे प्रायव्हेट सेक्टर, म्हणजे आपले उद्योगपती. उदारीकरणाच्या आधी इथे यांचं काहीच अस्तित्व नव्हतं फॉरेन पॉलिसीमध्ये, पण त्यानंतर हळूहळू खास करून आर्थिक निर्णयांमध्ये त्यांचा आवाज वाढू लागला. पोखरण अणुचाचणीनंतर ते त्यांनी बॅक चॅनल डिप्लोमसीमध्ये पण मदत केली. आणि आजची परिस्थिती, आर सी ई पी नावाच्या एका प्रचंड मोठे ट्रेड डीलमधून भारत बाहेर पडला. यामागे प्रायव्हेट सेक्टरचा दबाव हे एक मोठं कारण मानलं जातं.
तर मग हे सगळे वेगवेगळे खेळाडू, हे सगळे वेगवेगळे आवाज यांना एकत्र आणल्यावर चित्र कसं दिसतं?
कल्पना करा एका खोलीची, जी गर्दीने आणि वेगवेगळ्या आवाजांनी पूर्ण भरलेली आहे. म्हणजे एक गोष्ट तर आत्तापर्यंत स्पष्ट झालीच असेल, भारताची फॉरेन पॉलिसी ही काही एका बंद खोलीत चार लोकांनी मिळून बनवलेली गोष्ट नाहीये. ही एक अतिशय डायनॅमिक प्रोसेस आहे, ज्यात सतत वाटाघाटी चालतात, वादविवाद होतात, अनेक लोक आपापला प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करतात. पंतप्रधान आणि त्यांची कॅबिनेट, सरकारी अधिकारी, संसद, मीडिया, उद्योगपती हे सगळेच या मोठ्या खेळातले महत्त्वाचे खेळाडू आहेत. आणि हेच आपल्याला एका शेवटच्या पण सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नावर आणून सोडतं, की जर निर्णय घेणाऱ्या या खोलीत इतके वेगवेगळे आवाज असतील, इतकी मतमतांतरं असतील, तर मग जगाच्या व्यासपीठावर भारत एक देश म्हणून एका आवाजात कसा बोलू शकतो? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?